पाच मिनिटांची किंमत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो ऑफिसमध्ये असतो, ती घरी. संसार, जबाबदाऱ्या, मुलं, स्वयंपाक, घर सगळं सांभाळत. दिवसभरात तिला फक्त पाच मिनिटं हवी असतात. आजचा दिवस कसा गेला? तू ठीक आहे ना? थोडं बोलूया? पण तिचा फोन आला की आत्ता नाही, काम आहे, मी मीटिंगमध्ये आहे, नंतर कर. दोन मिनिटात कॉल कट. पण त्याच ऑफिसमधल्या एका बाईचा फोन आला तर तासभर गप्पा, हसणं, मन मोकळं करणं. तेव्हा तिच्या मनात प्रश्न उभा राहतो, माझी किंमत फक्त दोन मिनिटांचीच आहे का? ती रागावते म्हणून नाही, तिला दुखतं म्हणून. ती हट्ट नाही, ती हट्टी नाही, ती हक्क मागते. ती जास्त अपेक्षा करत नाही, फक्त थोडं लक्ष मागते. ऑफिसची पार्टी, मित्रांसोबत बाहेर जाणं यासाठी वेळ असतो, पण बायकोसाठी नाही. मग हळूहळू मनात दुरावा वाढतो. ती शांत होते, बोलणं कमी करत जाते, स्वतःत हरवते. आणि एक दिवस तो म्हणतो, तू बदललीस. पण कोणी विचारत नाही, तिला बदलायला भाग कुणी पाडलं? ती मोबाईलमध्ये गुंतते, थोडं बाहेर फिरायला जाते, स्वतःसाठी वेळ काढते. तेव्हा लगेच शंका, टोमणे, आरोप. पण नवऱ्याने तिला वेळ दिला असता, तिला समजून घेतलं असतं, तिच्या मनाला आधार दिला असता, तर तिला बाहेर कुठे काही शोधावं लागलंच नसतं. बायको म्हणजे हक्काची माणूस, पर्याय नाही. तिला वेळ द्या, तिला महत्त्व द्या, तिच्या भावनांना किंमत द्या. कारण नातं टिकवायला प्रेम लागतं, पण प्रेम टिकवायला वेळ लागतो. तर मित्रांनो, कशी वाटली कथा नक्कीच सांगा. तर अशाच आपण नवीन कथा दररोज आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला, उद्या भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत बाय.